आणि हे जवळचे माणसं मानसिक दृष्टीने तुम्हाला डॅमेज करतात, सावध राहा. तुम्हाला हतोत्साहित करतात, तुमचा उत्साह समाप्त करतात, तुमच्या घरातली लोक तुम्हाला मूर्खात काढतात. हे सुख सारांचं काम करणारी लोक आहेत. कथा वाचा, इतिहास वाचा, जवळच्या माणसाने धोका दिलेला आहे, जवळच्या माणसाने विष दिलेले आहेत, जवळचा प्रधान फुटलेला आहे, म्हणून बर्बाद झालेला आहे माणूस. भाव, त्याचा स्वभाव कळाला नाही. नाही लक्षात येते? इतिहास वाचा, युरोपचा इतिहास असो, भारताचा असो, फसवतात. समोर शत्रूचा माणूस आपण आपला समजतो, भाव कळत नाही. रामायणामध्ये एक आजचा महत्त्वाचा विषय आहे आपला भाव. भाव म्हणजे तुमचं अस्तित्व. तुमचं अस्तित्व तुम्हाला घडवावं लागतं, हा पुढचा विषय आहे. तुमचं अस्तित्व तुम्हाला, भाव हे तुमचं अस्तित्व आहे आणि अस्तित्व घडवणं हे तुमचं काम आहे. ते कसं घडवायचं हा पुढचा विषय. पण काय घडवायचंय तुम्हाला याचं पहिलं ज्ञान पाहिजे, तो म्हणजे भाव. इथे आपला विषय थांबला होता पहिल्या भागामध्ये आणि महत्त्वाचा टप्पा पुन्हा आहे का, जिथून थांबलोय आपण विचाराला तिथून सुरुवात करतोय. तुमच्याकडे ज्ञान आहे ते प्रपंचाचं आहे, तुमच्याकडे धन आहे ते प्रपंचाचं आहे. आणि सगळ्यात आश्चर्य आणि महत्त्वाची बाब म्हणजे प्रपंच तुमचा नाही आहे, म्हणून प्रपंच सोडून जावं लागतं तुम्हाला. ज्या प्रपंचाला ज्ञानोबाराय म्हणतात दिननिशी प्रयत्न करतो तू, तो तुझा नाही आहे, तुझं अस्तित्व तुझा भाव आहे, हा प्रपंच आहे. <clears throat> रात्रंदिवस तुम्ही जिथे खर्च करता भाव आहे. या प्रपंचाविषयी अजून एक दोन शब्द सांगतो, तुमच्या लक्षात येतील. 7 स्टार हॉटेल असेल किंवा रस्त्यावरची पानटपरी असेल, साधं हॉटेल असेल, दोन्ही ठिकाणी <clears throat> शेतकऱ्यांनी पिकवलेला गहू असतो, तांदूळ असतो, शेतकऱ्यांनी पिकवलेली भाजी असते, थोडी चांगली असेल. चांगली असेल म्हणजे काय, <clears throat> शिजवलेली असेल. आणि अजून पुढे जाऊन सांगतो म्हणजे काय, ती चांगली नाही असं दिसू नये अशी शिजवलेली असेल ती. सौंदर्य जे आहेत ना प्लेटमधलं, भाजीचं स्वरूप कळू देत नाहीत, इतका त्याच्यावर मसाला, कोथिंबीर वगैरे वगैरे, चीज वगैरे टाकतात आणि ते मूळचा जो पदार्थ आहे ना त्याला झाकतात.
प्लेटकडे जाऊ नका. <clears throat> मूळचा पदार्थ तुम्ही रोज तेच करता, तुमचा मूळचा स्वभाव तुम्ही झाकता. ज्ञानाने, पैशाने, व्यवहाराने, गोड बोलण्याने तुमचं अस्तित्व, भाव कळू देत नाही तुम्ही. आणि जर ते अस्तित्व नाही कळालं ना, समोरचा माणूस फसतो. और नात्यात मुलगी देता तो काय सांगायचं तुम्हाला, तरी जळीत होतच ना. ओळखीमध्ये देता, भावकीमध्ये देता, मुलगी देऊन हुंडा देतात, तरी देखील जळीत प्रकरण होतात. अनुभव असून जर जळीत प्रकरण होतात तर ही 18-19 वर्षाची पोरगी कुठल्या मुलाला पाहून भाळते आणि पळून जाते, तिचं अस्तित्व कसं असेल तुम्ही कल्पना करा. जिला या प्रपंचातलं कोणतंच ज्ञान नाही, ती जेव्हा पळून जाते, काय सांगावं दुःख. मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये अशा अनेक ठिकाणी हजारो मुली आहेत. पेपरमध्ये सर्वे आला होता, प्रेमाला बळी पडल्या आणि त्यांना विकलं गेलं. घरात परत यायची वाट बंद झाली. प्रपंच कळाला नाही, भाव कळाला नाही. जो समोरचा माणूस प्रेम दाखवतो त्याचा स्वभाव प्रेमाचा नाही. नाही समजलं? अजून थोडंसं अवघड सांगतो. संध्याकाळच्या वेळेस जेव्हा आपण घरामध्ये जातो तर दोरी पडलेली असते, ती साप दिसते. ती साप नाहीये, कधीच नव्हता, भविष्यात नाही आहेत, पण तुमच्या डोळ्याला दणका बसतो साप. आणि खरा साप पाहिल्यानंतर जेवढी भीती निर्माण होते, जेवढा घाम फुटतो, तेवढा नसलेला साप दोरी तेवढाच घाम तयार करते, तेवढाच दणका देते. कळते तुम्हाला का? दोरीकडे पाहताना तुमच्या नजरेनं, डोळ्याने तुम्हाला धोका दिला, इंद्रियाने धोका दिला. डोळे म्हणजे इंद्रिय, इंद्रियाच्या आहारी गेला आणि इंद्रियाने तुम्हाला दणका दिला. हेच संसार आहे तुमचा, एवढंच चरित्र आहे तुमचं. कोणती कथा ऐका, कोणताही नाटक पहा, पिक्चर पहा, फसवलं हाच त्याचा इतिहास आहे. का आहे नाही दुसरं. सज्जन माणसं कळत नाहीत कारण नीट बोलत नाहीत ते. कशाला नीट बोलणार ते? तुमच्यापासून काय मिळवायचे? देवाला जे लोक नीट बोलत नाहीत ते माणसाला नीट बोलतील ही अपेक्षा का करता? जनाबाईचे अभंग वाचा, तुकोबारायांचे अभंग वाचा. तुका म्हणे तुझी नलगे धसोडी, भगवंताला म्हणतात काय गरज आहे तुझे पैसे नको आहेत आम्हाला, तुझे काय देणार ही अपेक्षा? तुका म्हणे तुझी नलगे धसोडी. जनाबाई उभी राहुणी अंगणी शिव्या देत दासी, जर शिव्या देत, जर तुम्हाला कोणाकडून काही घ्यायचं नसेल ना, कोणालाही शिव्या देऊ शकता.
आणि मिंधे असाल ना, मिंधे शब्द फार अवघड आहे, किती ज्ञानी असा मान खाली घालावी लागते. कलंकित जीवन ज्याचा आहे ना तो कधीही सत्य बोलू शकत नाही, मान वर करून चालू शकत नाही. जर एखादा सत्य जाणणारा आला की तो पापणी टाकतो, हे पाप आहे. त्यांनी केलेलं पाप त्याला खाली मान घालायला होतं. माझ्याकडे एक माणूस आला होता भगवानगडावर आणि खूप सज्जन होता असं मला वाटत होतं. 2-4 दिवस राहिला तो, मलाही बरा वाटला आणि गडावर कामावर ठेवावं असं माझी मानसिक तयारी चालली होती. एक इन्स्पेक्टर पाया पडायला आला आणि मी त्या माणसाला म्हटलं पाणी दे. तो पाणी देऊन दिला, ग्लास वगैरे घेऊन गेला तो. फक्त त्यांनी बघितलं त्याला, इन्स्पेक्टरने त्याला बघितलं. तो आजपर्यंत पुन्हा गडावर आला नाही. कोणी पाहिलं? त्याला तो खरा माणूस कळाला आणि मी त्याला कामावर ठेवत होतो. मला भाव कळाला नाही आणि ज्याला भाव कळाला त्याच्यापुढे यांनी भाव खाल्ला नाही लगेच. मग मला त्यांनी सांगितलं, महाराज तो चोर आहे, असं आहे तसं आहे, जे काही असेल ते गुन्हेगार आहे, तुम्ही नका ठेवू, ठीक आहे. पण तो नव्हताच गडावर. त्याला कळालं खरं सांगणारा भेटला. तुम्हाला ज्या दिवशी प्रपंचाचं खरं सांगणारा भेटेल ना, तुम्हाला ज्ञानेश्वरी देखील वाचायची गरज नाही, फक्त आशीर्वादाची गरज आहे. ज्ञानेश्वरी देखील वाचायची गरज नाही जोपर्यंत खरं सांगणारा भेटत नाही. आणि खरं सांगणारा भेटावा याच्यासाठी ज्ञानेश्वरीच वाचावी लागते, दुसरा पर्यायच नाही. तुम्हाला वाटलं किती सवलत मिळाली, अरे काय, पुण्याशिवाय साधू भेटत नाही. आणि पुण्याची गणना किंवा पुढती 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 या ग्रंथ पुण्य संपत्ती पुण्याशिवाय भेटत नाही. माणूस सवलत किती पाहतो बघा ना, शॉर्टकट कुठून तरी लवकर नाहीच, उगार आहे, निवांत शिनशी नाही, शॉर्टकटच नाही. भाव, आणि हा भाव चांगल्या चांगल्याला कळत नाहीत. मी एकदम संक्षिप्त सांगतोय बरं का तुम्हाला, पहिल्यापासून संक्षिप्त सांगतोय, पुन्हा तुम्ही कथा वाचा, इतिहास वाचा. जवळच्या माणसाने धोका दिलेला आहे, जवळच्या माणसाने विष दिलेले आहेत, जवळचा प्रधान फुटलेला आहे, म्हणून बर्बाद झालेला आहे माणूस. भाव, त्याचा स्वभाव कळाला नाही. नाही लक्षात येतं? इतिहास वाचा, युरोपचा इतिहास असो भारताचा असो, फसवतात. समोर शत्रूचा माणूस आपण आपला समजतो, भाव कळत नाही. रामायणामध्ये एक प्रसंग आलेला आहे, खूप गोड प्रसंग आहे. भाव म्हणजे काय असतो ते सांगतो.
सगळं सैन्य उतरून गेल्यानंतर लंकेला वेढा टाकला. आणि राजकारणाचा नियम आहे, <clears throat> शत्रूचं बलाबल कळलं पाहिजे. तुम्हाला कळतंय का? शत्रूचं बलाबल कळलं पाहिजे, किती शत्रू आहेत, किती ताकदवान आहेत, कोण फोडण्यासारखा आहेत वगैरे वगैरे. जो शत्रूच्या पक्षात प्रबळ असेल त्याला आपल्या पक्षात घ्या, ज्याच्याकडे पैसा असेल. हे राजकारणाचा स्वभाव आहे तो जो तुम्हाला माहीत नसेल. आणि मग ते रामाचं बलाबल पाहण्यासाठी दोन गुप्तचर पाठवले, शुक आणि सारण. ते आले बिचारे, जे माकडं नव्हते पण गुप्तचर होते आणि माकडाची हेरगिरी करण्यासाठी आले होते. माकडच आहे ना ते, ते लपून काही ठेवू शकत नाही. आणि हे दोन माकडाची वेश घेऊन, थोडंसं घेऊन वानर सेनेत फिरायला लागले. दोन तीन माकडं त्याच्याकडे पाहत होते. इतका सभ्य माकड यापूर्वी कधी पाहिला नाही. जो डुप्लिकेट असतो तो सभ्य असतो. सत्य आहे ना, तो जसंही तसं वागतो, आतही तोच आणि बाहेरही. हे डुप्लिकेट माणसं दोन पद्धतीने वागतात, समाजात वेगळे वागतात आणि घरात असणारे वेगळे असतात. आता हे डुप्लिकेट माकडं, माकड कोण चांगलं हे पाहण्यासाठी आलेले माकडं, आणि दोन तीन माकडं पाहतात, इतके सभ्य कसं चालतात. मग ते दोन तीन माकडं बसले, त्यांनी विचार केला आपल्या जातीतले काही दिसत नाहीत, रावणाने तर पाठवले नसतील ना, माकडाचं डोकं, त्यामुळे टेस्ट करू, काय करायचं, धक्का दे. यांची टेस्ट कशी असते बघा, धक्का दे. मग धक्का दिल्यावर खेकसलं तर आपल्या जातीतलं, आणि जर नाही खेकसलं ना तिथंच ठोकायला सुरुवात करते, आपल्यातलं नाही ते. इतके सभ्य माकडं नसतात. गेलं ते, दिला धक्का. आता आपण जर सभ्य माणसाला धक्का लागला, सॉरी म्हणतो, माफ करा म्हणतो, काय म्हणतो ना आपण, सभ्य आहे म्हणून ना. माकडं सभ्य नसतात. धक्का दिला, जरा बाजूला सरकले, खेकसलं नाही, तिथंच ठोकायला सुरुवात केली. इतकं मारलं ते, पकडलं त्याला, सुग्रीवाकडे नेलं. त्याने सांगितलं की आम्हाला रावणाने पाठवलेत. सुग्रीव नाही कळलं अजून. माकडं सांभाळणारा किती चंचल असेल याचा अंदाज घ्या तुम्ही. शाना माणूस गाढवं सांभाळू शकत नाही. ज्याच्याकडे जास्त गाढवपणा असेल तो गाढवं सांभाळू शकतो. अनेक अर्थ आहेत, आपापल्या बुद्धीने लावा.
सुग्रीव काय करायचं, मुंडकं कापून टाका, त्याला काय देणे घेणे, रावणाचे आहेत ना, न्याय निवाडा प्रूफ फ्रीफ काहीच नाही. सुग्रीव म्हणला मारून टाका, रडायला लागले जोर जोरात. गुप्तचर यंत्रणा प्राण देण्यासाठी नसते हो, तपास करण्यासाठी असते. आणि एकदम जीवावर बेतलं ते, हंबरडा फोडला दोघांनी, सुख आणि सारांनी. हनुमंतराय आले, काय झालं? ते म्हणे हे दोघं जण रावणाने पाठवले, तुम्ही सोडा. हनुमंत ते सगळ्यांना बाजूला सारलं, त्या दोघांना घेऊन विचारलं त्यांना, ते म्हणे आम्हाला पाठवले म्हणे, असं असं आहे, असं असं, ठीक आहे ठीक आहे. हनुमंतराय आहेत, हनुमंतराय संत आहेत, प्रपंचातून संकटातून सोडवत असतात, म्हणून शनिवार करतात लोक, मानतात लोक हनुमंताला, संकटातून संकट मोचक असं नाव आहे त्यांचं. सोडलं त्यांना, म्हणे महाराज काही चिंता करू नका, तुम्ही गुप्तचर आहात, पोटासाठी राबताय, आमच्यातर्फे सोड जा म्हणे. आणि लंकेच्या गेटपर्यंत हनुमंतराय सोडून आले. हनुमंताला खूप साधं समजू नका, संत बोलत नाही काही, पण संतांचा भाव ज्याला कळाला ना तो संत होतो. नको तिथं टाळ्या वाजवल्या हो. हनुमंताने सुख सारणला का सोडलं? साधक होते ते, रामाचे शिष्य होते, सोडलं त्यांना आणि गेटमधून बाहेर पडले. आणि सुग्रीवानी रामचंद्र प्रभूला सांगितलं, हनुमंताने सोडलं त्यांना, विचारा त्यांना. रामचंद्र प्रभू म्हटले हनुमंताने सोडले ना, विनाकारण सोडणार नाही, काहीतरी हनुमंताच्या विचारामध्ये विशेषता असते ती. एकही शब्द भगवंताने विचारला नाही. आतमध्ये गेल्यानंतर दोघांचा जो घाम आला होता तो सुकला, नीट झाला, शांत आले, आपण जिवंत आहोत याच्यावर विश्वास बसला. माकडाच्या राज्यातून परत येणं सही सलामत खूप अवघड आहे हो. साधू संत या मृत्यूलोकात कसे राहत असतील साधू संतांनाच माहिती ते. सही सलामत. रावणाकडे गेले, रावणाने विचारलं, सुखसारण जाऊन आलात का तुम्ही? हे वाचून आलेत, जाऊन नाही आले. यांनी ठरवलं आपण हनुमंताचं काम करायचं. वाचवलं कुणी? हनुमंताने. हनुमंताचं काम करायचं, पण कसं करायचं? जर आपण सरळ त्यांच्या बाजूने गेलो तर रावण मारून टाकेल, म्हणून राहायचं रावणाकडे, काम हनुमंताचं करायचं. परंपरा अजूनही कोणत्या पक्षात लोक राहतात आणि कुठे मतदान करतात काही कळत. हे सुख सारण महान आहेत बरं.
राहतील एका बाजूनी आणि काम एका बाजूने करतील. हनुमंताचं काम करायचंय आणि राहायचंय कुणाच्या बाजूनी? रावणाच्या बाजूने. विचारलं त्याला कोण कोण ताकदवान आहे, तर सुखसारांनी सांगितलं महाराज ताकदवान कोण आहेत हे सांगत नाही, पण एक सांगतो, ज्यांनी आपली लंका जाळली तो सगळ्यात कमी ताकदीचा वानर होता. राजकारण कळलं का तुम्हाला? ज्यांनी आपली लंका जाळली तो सगळ्यात कमी ताकदीचा होता. हादरला रावण. याला माणसात मानसिक दृष्टीने पराभूत करणं. आणि हे जवळचे माणसं मानसिक दृष्टीने तुम्हाला डॅमेज करतात, सावध राहा. तुम्हाला हतोत्साहित करतात, तुमचा उत्साह समाप्त करतात, तुमच्या घरातली लोक तुम्हाला मूर्खात काढतात. हे सुख सारांचं काम करणारी लोक आहेत. साधू संत किती मूर्ख असू दे, अरे वा छान गातोस, कीर्तन करत असेल. हे भगवान बाबांचं चरित्र आहे. या मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये माणसं मारणारी लोक होती, त्यांच्या गळ्यात माळ घालून त्यांना कीर्तनकार बनवलं. हे साधूचं काम आहे. कसं बनवलं, कसेही असा या जवळ या, छान आहेत, वारी करा, छान बोलतोस, कीर्तन कर. कीर्तनकाराला साधक बनवलं, साधकाला संत बनवलं. साधू संत आहेत, गोड बोलतात, जवळ घेतात. हा त्यांचा भाव आहे, हा त्यांचा स्वभाव आहे. फसवायचं नाही कुणाला. लक्षात येतं? आणि जेव्हा हे दोघंजण सांगतात सगळ्यात कमी ताकदीचे हनुमान, अहो एका माकडाने लंका उद्ध्वस्त केली आणि एवढे माणसांनी गराडा दिलेला आहे लंकेला, कसं होत असेल, काय त्याची मानसिकता असेल याचा अंदाज करा. म्हणून जवळच्या माणसावर जास्त विश्वास ठेवू नका, सुख शारण कळणार नाहीत. भाव हा जीवाचा शब्द लक्षात, स्वरूप, भाव शब्दाचा अर्थ अस्तित्व, स्वरूप. ओळखा त्यांना. कोण डॅमेज करतं आपल्याला, आपला अपमान कोण करतं, आपल्या संपत्तीला कोण नावं ठेवतं, जवळचे. आणि एकच या जगामध्ये आई अशी आहे ना, बोबडं बोललं ना तरी कौतुक करते, त्या आईचा आपण अपमान करतो. किती मूर्ख आहोत आपण. एक शब्द लहानपणी आपल्याला बोलता येत नाही, मराठी बोलता येत नाहीत, बोबड्या बोलण्याचं कौतुक करणारी माऊली असते, आई असते. जेव्हा चांगला बोलतो ना तेव्हा तो आईशी नीट बोलत नाही. कृतघ्न जात म्हणतो आम्ही याला. जिने जन्म दिला, वाढवलं, मोठं केलं, भाषा शिकवली, मातृ. आणि अशी जे स्वभावाची माणसं आहेत ना, अहो मला तर कधी कधी इतकं वाईट वाटतं, आईला नीट बोलणारे जेव्हा पंढरपूरला जातात ना तेव्हा विठ्ठलाला फार वाईट वाटतं. मला तरी असं वाटतं पायाखालची वीट काढत असेल तो.
अरे आईबापाची सेवा करणाऱ्यासाठी विठ्ठल परमात्मा आलेला आहेत. आईबापाला त्रास देऊन जर पंढरपूरला गेले तर काय म्हणावं विठ्ठलाने? येतंय लक्षात तुमच्या? किती चुकतोय आपण. म्हणून कधीही लक्षात ठेवा, श्री गुरु आणि आई हे दोनच असे आहेत तुमच्या अज्ञानाला गोंजरतात. तुम्ही मोठं व्हावं म्हणून तुमचा उत्साह वाढवतात. हा त्यांचा भाव आहे, स्वभाव आहे.